चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की जर आपल्या सर्वांना पावसाळ्यात कोंबड्यांवरती येणारे आजार हे 50 ते 70% कमी करायचे असतील तर फक्त आपण सर्वांनी पावसाळ्यात करायला हवा 20 रुपयांचा खर्च. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती की फक्त 20 रुपयांचा खर्च केल्याने पावसाळ्यात कोंबड्यांवरती येणारे आजार हे 50 ते 70% होतात कमी. पण असा कोणता तो 20 रुपयाचा उपाय की ज्याचा वापर केल्याने या ठिकाणी पावसाळ्यात कोंबड्यांवरती येणारे आजार 50 ते 70% होतात कमी. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना 20 रुपयाचे एक असं औषध सांगणार आहे की ज्याच्यामुळे पावसाळ्यात गावरान कोंबड्यांवरती आणि निमगावरान कोंबड्यांवरती येणारे आजार हे 100% या ठिकाणी कमी होताना आपल्याला दिसतील. मग आपल्या सर्वांना सुद्धा हा उपाय जाणून घ्यायचा असेल तर आपल्या सर्वांना एकच कळकळीची विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जर असं आपण केलं तर हा 20 रुपयाचा उपाय कोणता हे आपल्या लक्षात येईल व याचा वापर केल्याने पावसाळ्यात कोंबड्यांवरती येणारे आजार 50 ते 70% आपण सुद्धा कमी करू शकाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. असं केल्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात सातत्यानं तर मिळतच राहतो, पण दुसरीकडे सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं.
ज्याच्यामुळे आम्हाला मिळेल प्रोत्साहन तर तुम्हाला मिळत राहतील या ठिकाणी नवनवीन व्हिडिओज अपडेटेड स्वरूपात. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती की जर आपल्या सर्वांना पावसाळ्यात कोंबड्यांवरती येणारे आजार हे 50 ते 70% कमी करायचे असतील तर फक्त या 20 रुपयाच्या औषधाचा वापर करा. होय मित्रांनो, फक्त 20 रुपयाच्या औषधाचा वापर केल्याने पावसाळ्यात गावरान व निमगावरान कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं जे प्रमाण आहे ते 50 ते 70% कमी होते. मग हे 20 रुपयाचं औषध कोणते की ज्याचा वापर केल्यानं पावसाळ्यात कोंबड्यांवरती येणारे आजार 50 ते 70% होतात कमी. चला आजच्या व्हिडिओत घेऊया त्या ठिकाणी समजून उमजून. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहेच. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आजवर गावरान कुक्कुटपालनात कुणी काही शिकवत नव्हतं, समजावत नव्हतं, सांगत नव्हतं. म्हणूनच मित्रांनो, आपण Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत एक अनोखी संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन केलं जातंय आणि या मार्गदर्शनामुळे आज शेकडो कुक्कुटपालक बांधव लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. मग आपल्याला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. सामील कसं व्हायचं आणि कशा पद्धतीने ट्रेनिंग असते 2 मिनिटात सांगतो, त्यानंतर आपण मूळ विषयाकडे या ठिकाणी वळूयात. तर बघा मित्रांनो, ही ऑनलाईन ट्रेनिंग कधी असते तर लक्षात घ्या मित्रांनो, ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता असते. त्याच्यामध्ये सुरुवातीला काय असते मित्रांनो, या ठिकाणी लेक्चर, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवड्याभरामध्ये वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व या परिणामापासून कशा पद्धतीनं कोंबड्यांचा बचाव करायचा, व सेगमेंट नंबर 3 वरती त्या ठिकाणी क्वेश्चन आन्सर असतात, म्हणजे प्रश्न आणि उत्तरं. तुमच्या मनात जी काही प्रश्न निर्माण झाले त्या सर्वांची उत्तरं तुम्हास दिली जातात. मग अशा पद्धतीनं जर बघितलं तर हे सखोल मार्गदर्शन घेऊन तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी मिळणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी रविवारी तर उत्तरं मिळतील, पण इतर दिवशी समस्या आली तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही लखन सरांना कॉल करून प्रश्न विचारून उत्तरं प्राप्त करू शकतात. दुसरीकडे आम्ही 5 उद्दिष्ट या ठिकाणी निश्चित केले आहे. या उद्दिष्टानुसार आम्ही काम करतो, ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावणं सोपं जातंय. तर ही उद्दिष्ट कोणती समजून घ्या, मग रजिस्ट्रेशन कसं करायचं सांगतो.
आमचं पहिलं उद्दिष्ट काय की कुक्कुटपालनात सर्वात जास्त खर्च कुठं होत असतो तर खाद्यावरती. आणि आमच्याकडे अशा अनोख्या संकल्पना आहेत की ज्यामुळे आपला खाद्य खर्च 80% कमी होईल. या संकल्पनाचा वापर करून आम्ही आपल्या खाद्य खर्च जो कोंबड्यांचा 80% कमी करून देऊ, म्हणजे तुमची एवढी बचत होणार, एवढा तुम्हाला फायदा होणार. दुसरं उद्दिष्ट जर आपण बघितलं तर कुक्कुटपालनामध्ये सर्वात जास्त फायदा जर मिळवायचा असेल, लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आपली कोंबडी आणि पिल्लं आजारी पडून एक्सपायर व्हायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय केले मित्रांनो की आपल्याला कोंबड्यांना आजारी पडूच द्यायचं नाही, पिल्लांना आजारी पडूच द्यायचं नाही म्हणून शेड्यूल तयार केले. यानुसार कोंबड्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन केले जाते. समजा लसीकरण करून सुद्धा काही कोंबड्यां आणि पिल्लं आजारी पडले तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ इलाज करायचे की ज्यामुळं या ठिकाणी फार्मचा मॉर्टिलिटी रेट अजिबात या ठिकाणी वाढणार नाही. त्यानंतर तिसरं जर उद्दिष्ट बघितलं आमचं तर बघा, शत्रू पक्षी, शत्रू प्राणी, त्यासोबतच कडक ऊन, कडाक्याची थंडी, वादळी वारं, पाऊस, अवकाळी पाऊस आणि त्याबरोबर गारपीट या सर्वांपासून आपल्या कोंबड्यांचं आणि पिल्लांचं संरक्षण व्हावं म्हणून आपल्याला आवश्यकता असते या ठिकाणी आदर्श व मजबूत शेडची. मग हा आदर्श आणि मजबूत शेड आहे तर तो कशा पद्धतीनं तयार करायला पाहिजे, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत, की ज्यामुळे आपली पैशाची बचत होईल, मेहनतीची बचत होईल, कष्टाची बचत होईल, जागेची बचत होईल, यामुळे खूप खूप फायदा आपणास होईल. त्यानंतर चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. यामुळं काय होईल मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पिल्लाला मोठं करेपर्यंत कसल्याही प्रकारची अडचण व अडसर येणार नाही. पाचवा आणि शेवटचं उद्दिष्ट जर बघितलं तर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल आणि या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल आपला या ठिकाणी 100% परिपूर्ण. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे आमचे उद्दिष्ट आहेत, या पद्धतीनं आम्ही काम करतो. आता Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर यासाठी तुम्हाला कॉल करायचा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. जसा आपण लखन सरांना कॉल केला ते फोन उचलतील, त्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला काय म्हणतील, व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुम्ही तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी एकच वाट बघायची की लखन सर मग माझा फोनपे गुगल पे नंबर पाठवतील. तो नंबर आहे 8265088478 26508846 0. हा क्रमांक तुम्हाला प्राप्त झाला की यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपल्यापासून कोणी हिरावून घेऊ शकणार नाही.
मग खऱ्या अर्थानं जर तुम्हाला कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरा नंबर 8421826262. तर बघा मित्रांनो, आपल्या मूळ विषयाकडे वळूयात की पावसाळ्यात जर कोंबड्यांवरती येणारे आजार 50 ते 70% कमी करायचे असतील तर 20 रुपयाचा खर्च करावा लागेल. मग पहिल्यांदा आपण हा विचार करूयात की पावसाळ्यात कोंबड्या जास्तीत जास्त का आजारी पडतात, आजारी पडण्यामागचं कारण काय, मग 20 रुपयाचा उपाय कोणता तुम्हाला शेवटी सांगतो. तर बघा मित्रांनो, काय होते की आपल्या सर्वांना माहिती आहे की कोंबडी आणि कोंबडीचे पिल्लं शीत रक्तपेशी असणारे हे पक्षी येतात. तर अशा परिस्थितीमध्ये काय होते, शीत रक्तपेशी म्हणजे काय की बाबा बाहेरच्या वातावरणामध्ये तापमान समजा कमी झालं, बाहेरच्या वातावरणात बाष्पाचं प्रमाण वाढलं तर आपोआप कोंबडीच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढतंय, कोंबडीच्या शरीरामध्ये तापमान घटते, म्हणजे बाहेरच्या वातावरणाला कोंबडी प्रतिसाद देत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मग पावसाळ्यात काय होते बघा, तुम्हाला समजावून सांगतो की बाहेर वातावरणामध्ये ओलावा वाढला, बाष्पाचं प्रमाण वाढलं आणि तापमान घटलं तर कोंबडीच्या शरीरातील तापमान घटते, कोंबडीच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढते व याच्यामुळं काय होते मित्रांनो, लक्षात घ्या की आपली जी कोंबडी आहे तिच्या पचनतंत्रावरती याचा प्रतिकूल परिणाम होतो. त्यानंतर आपल्या कोंबडीची व पिल्लांची संडास पातळ व्हायला सुरू होते. बघा आपल्या बी फार्मवर आता कोंबडी व पिल्ले या ठिकाणी पातळ संडास करत असतील तर ही धोक्याची सूचना, एवढं लक्षात घ्या. मग या ठिकाणी काय की पातळ संडास करतात, मग पातळ संडास केल्यामुळं जे काय खाल्लं पिल्लेलं आहे ते जे पोषक तत्व आहे ते बाहेर निघून जातात आणि आपल्या कोंबड्यांचं कुठेतरी पिल्लांचं कुठेतरी पोषण होत नाही. आणि याच्यामुळं काय होते की आपला पक्षी हा त्या ठिकाणी हळूहळू हळूहळू अशक्त होतो, कमकुवत होतो, कमजोर होतो आणि हीच संधी साधून जीवाणू आणि विषाणू आपल्या कोंबड्यांवरती अटॅक करतात आणि मग आपल्या कोंबडीवर बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन येते. मग आपण खूप सारे औषधोपचार करतो, त्यातूनही काही कोंबड्या व पिल्लं दगावतात. मग प्रश्न पडतो, माझं फीड मॅनेजमेंट चांगलं होतं, माझं व्हॅक्सिन मॅनेजमेंट चांगलं होतं, माझं शेड मॅनेजमेंट चांगलं होतं, सगळं व्यवस्थित असूनसुद्धा माझ्या कोंबड्या का आजारी पडल्या, माझे पिल्ले का आजारी पडले, मग हा व्यवसाय मला धार्जिणा आहे का नाही, असा तिथं मुद्दा येतो. पण विषय काय आहे की आपण केलेला उपाय त्या ठिकाणी आजार येण्यानंतर केला. पण माझं काय म्हणणं आहे की आजार आल्यानंतर इलाज करायलाच पाहिजे, पण आजार येऊच नये म्हणून जर प्रतिबंधात्मक उपाय केले तर तुम्हाला खूप खूप या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आणि हा उपायच कोणता तुम्हाला समजावून सांगतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की कोंबडीची संडास पातळ होते, तिथून पुढे कोंबडी अशक्त व्हायला सुरू होते आणि त्यानंतर जीवाणू आणि विषाणू म्हणजे बॅक्टेरिया आणि व्हायरस त्या ठिकाणी अटॅक करतात आणि मग कोंबडी आजारी पडते. आजार बळावला की कोंबडी एक्सपायर होते.
पण कोंबडी लगेचच आजारी पडत नाही, तर पहिल्यांदा ती लक्षणं दाखवत असते. मग कोंबडी आजारी पडत आहे याचं सर्वात महत्त्वाचं पहिलं लक्षण म्हणजे आपल्या कोंबडीची पातळ संडास. मग आपल्या कोंबडीची पातळ संडास जर पुन्हा पूर्ववत आपण जर त्या ठिकाणी व्यवस्थित केली तर तुम्हाला सांगतो कोंबड्यांवरती येणारे आजार 50 ते 70% कमी होतात. मग कोंबडीची पातळ संडास नॉर्मल कशा पद्धतीनं करायची की ज्यामुळं कोंबडीनं खाल्लेलं पिल्लेलं तिला पचेल. तर अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांची संडास पातळ जी आहे तिला नॉर्मल करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, बाजारामध्ये जाऊन 20 रुपयाचा खर्च करून ORS powder जी लहान मुलांसाठी आपण वापरतो ती आणायची आहे. आणल्यानंतर 1 लिटर पाण्यामध्ये 4 ग्रॅम मिसळायची आहे. दिवसभरात आपल्या कोंबड्या पाणी किती पितात त्याचं नियोजन करा. समजा 2 लिटर पित असतील तर 8 ग्रॅम, 5 लिटर पित असतील तर 20 ग्रॅम या पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी मिक्सचर तयार करायचं आहे. आता हे मिक्सचर तयार केल्यानंतर आपल्याला आपल्या कोंबड्यांसमोर ठेवायचं आहे. 2 ते 3 दिवस तुम्ही सातत्यानं ORS पावडरचा वापर केला तर यात असणाऱ्या झिंकच्या प्रमाणामुळं कोंबड्यांची पातळ संडास बंद होते, कोंबड्यांची पातळ संडास नॉर्मल होते आणि जेवढं काही कोंबड्यांनी खाल्लेले पिल्लेले त्यांना पचायला सुरू होते. त्यामुळं कोंबडी सशक्त आणि मजबूत होते आणि सहजासहजी कोणत्याही आजाराला बळी पडत नाही. आणि म्हणूनच कोंबड्यांवरती 50 ते 70% आजार हे पावसाळ्यात फक्त 20 रुपयाचा खर्च केल्यानंतर कमी होऊ शकतात. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की पावसाळ्यात फक्त 20 रुपयाचा खर्च केल्याने कोंबड्यांवरती येणारे आजार 50 ते 70% कसे कमी होऊ शकतात. मग आपल्या पण कोंबड्या आजारी पडून एक्सपायर होत असतील तर बघा की खरंच आपल्या फार्मची संडास कोंबड्यांची पातळ आहे का नाही, तर 100% पातळ आहे आणि असणार. त्या परिस्थितीत ORSचा वापर करा, तुमचे 50 ते 70% अडचणी इथंच दूर होऊन जातील. अशाच पद्धतीची बारकाईची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो आणि ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. मग आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन जर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. जसा आपण कॉल केला त्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच 8265088460 पाठवतील.
या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जरूर व्हा सामील. कॉल करा यासाठी लखन सरांना नंबर 8421826262. त्याचबरोबर आपल्या मार्केटिंगच्या ज्या चिंता होत्या त्या दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप हे तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं केल्यानं तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती की ज्यात आपण बघितलं की जर आपण 20 रुपयाचं ORS powder हे कोंबडीची संडास पातळ सुरू झाल्यानंतर वापरलं तर तुम्हाला सांगतो पावसाळ्यात कोंबड्यांवरती येणारे आजार 50 ते 70% हमखास कमी होतात. म्हणून फार कमी खर्चाचा हा उपाय 100% करा आणि 2-3 ORSचे पाऊच आपल्या फार्मवरती आणून ठेवा, याचा खूप खूप लाभ आपणास होत असतो. जर आपल्याही मनात कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर लिहून कळवत जा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniच्या माध्यमातून आपला मित्र Uday lad आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.